केरळ राज्यातील कोची येथे आयोजित करण्यात आलेल्या भरतनाट्यम मृदुंगनादम विश्वविक्रम कार्यक्रमामध्ये सोलापूरमधील नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या रितिका श्रीमल, प्रगती मोने, वर्षा मोने या तीन विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट भरतनाट्यम सादर केल्यामुळे त्यांच्या नृत्याची नोंद गिनीज विश्वविक्रमामध्ये करण्यात आली आहे. या विश्वविक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनींना गिनीज बुकच्या वतीने विश्वविक्रम केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. गेल्या 40 वर्षांपासून नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या माध्यमातून रघुनाथ गड्डम हे भारतीय संस्कृतीची जपणूक करण्याकरता भरतनाट्यम शिकवण्याचे कार्य करतात. त्यांच्याकडे सध्या 160 विद्यार्थिनी भरतनाट्यमचे धडे गिरवत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांमधून त्यांनी या तीन विद्यार्थिनींना केरळ येथील कोचीमधील कार्यक्रमासाठी पाठवले होते. भरतनाट्यम कार्यक्रमामध्ये 11,572 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. सदर कार्यक्रम 8 मिनिटे सादर करण्यात आला. यामधून भरतनाट्यम गाण्यातून मृत्यू सादर करून सर्व विद्यार्थ्यांनी विश्वविक्रम नोंदवला. कार्यक्रमासाठी भरतनाट्यम शिक्षक रघुनाथ गड्डम, मोनिका द्यावनपल्ली, लतिका बल्ला यांचे मार्गदर्शन लाभले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.